नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कराड. आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे तीनशे एकोणसत्तर क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर आठशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे दहा हजार क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे सहासष्ट क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर दोनशे सत्तर रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे बारा हजार नऊशे साठ क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर नऊशे अकरा रुपये, कमाल दर दोन हजार चोवीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे एक हजार चारशे पस्तीस क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर एक हजार एकशे बारा रुपये, कमाल दर दोन हजार एकतीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये.